अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान दत्तात्रेयांना नमस्कार करून आपणा सर्व दत्त भक्तांना, गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, गुरुचरित्राची उपासना करणाऱ्या सर्व दत्त भक्तांना माझे नमस्कार. या gurucharitra चिंतनमालेमध्ये आपण 20 आणि 21 या दोन जोड अध्यायातल्या मृत संजीवन या अध्यायाचा पूर्ण विचार केला, त्याचा अभ्यास केला, त्याचं चिंतन आपण केलं. आता ही जी आपली गुरुचरित्राची जी कथा आहे ती आता 21व्या अध्यायातून 22व्या अध्यायात येते. 22व्या अध्यायाच्या सुरुवातीला नामधारकांनी सिद्धांना नमस्कार केला, सिद्धांची खूप स्तुती त्या ठिकाणी केली. नामधारक म्हणतात सिद्धांना, तुम्ही मला gurucharitra सांगता आहात, परंतु माझी तृप्ती होत नाही मनाची. जास्तीत जास्त gurucharitra ऐकावं, गुरूंच्या लीला ऐकाव्यात असं मला वाटायला लागलंय. तेव्हा सिद्ध म्हणतात नामधारकांना, तू खरोखर धन्य आहेस, तुझं मन धन्य आहे, तुझं जीवन धन्य आहे, तू संपूर्ण लोकांमध्ये पूज्यमान होणार आहेस, असं तू गुरुभक्त आहेस, म्हणून gurucharitra ऐकावं असं तुला वाटतंय आणि तुला ऐकावं असं वाटतंय, तू मला प्रश्न विचारतोयस, त्यामुळं मला सुद्धा खूप आनंद होतोय gurucharitra सांगायला. नामधारकांनी विचारलं की कृष्णा पंचगंगेच्या संगमावरून मनोहर पादुकांची स्थापना करून महाराज निघाले, ते गाणगापूरला गेले असं तुम्ही सांगितलं. तेव्हा सिद्ध सांगतात नामधारकांना की गाणगापूर हे खूप सिद्ध स्थान आहे, वरदभूमी आहे. भीमा उत्तर वाहिनी आणि अमरजेचा संगम, त्याच ठिकाणी असणारा अश्वत्थ वृक्ष, ते स्थान स्वामी नृसिंह सरस्वतींना खूप आवडलं. त्या ठिकाणी असणारे अष्टतीर्थ, त्याचा महिमा काय सांगू म्हटले. पुढे मी हे सगळं सांगणार आहे म्हटले, आत्ता काय सांगत नाही. या सगळ्या अष्टतीर्थांचा महिमा, या भीमा आणि अमरजेच्या संगमाचं महात्म्य मी तुला नंतर सांगतो. परंतु खूप छान वरदभूमी, अगोदरच पवित्र असणारं, पावन असणारं क्षेत्र स्वामींच्या आगमनामुळं आणखीनच पवित्र झालं. महाराज या ठिकाणी संगमावर गुप्त रूपानं राहिले वनामध्ये, अश्वत्थ वृक्षाच्या खाली.
परंतु सूर्य गुप्त राहील का? सूर्याला जर गुप्त ठेवायचा प्रयत्न केला तर सूर्य गुप्त राहील का? त्याच्या किरणामुळे तो प्रकट होणारच. कस्तुरी जर आपण लपवून ठेवली तर तिचा वास लपून लपून राहू शकत नाही, वास सगळीकडे पसरतो. तसं स्वामी महाराज गुप्त रूपानं राहिलेले आहे, परंतु त्यांचा महिमा आहे तो महिमा पसरल्याशिवाय राहत नाही. महाराज तिथं वनामध्ये संगमावर राहिले आणि रोज भिक्षे करता महाराज गाणगापूरला जायचे. या गाणगापूरमध्ये त्या काळी गुरुचरित्रकार वर्णन करतात की 100 ब्राह्मणांची घरं होती आणि सगळे श्रीमंत. यांच्याकडं न जाता महाराज अशा घरी गेले की त्या घरामध्ये अत्यंत दारिद्र्य आहे. परंतु तो जो ब्राह्मण आहे तो ब्राह्मण, त्याची ती पतिव्रता पत्नी, त्यांचं जे राहणीमान आहे, त्यांचं जे वागणं आहे, महाराजांना प्रिय असल्याशिवाय महाराज त्या ठिकाणी जाणार नाही. महाराज त्या ठिकाणी गेले. ओम भवती भिक्षां देही, भिक्षा मागितली. त्या ब्राह्मणाची जी पत्नी होती पतिव्रता, ती धावत धावत बाहेर आली, महाराजांना नमस्कार केला आणि महाराजांना आत या, महाराजांचं स्वागत केलं, बसायला पाट घातला आणि ती महाराजांना सांगते की महाराज, माझे जे पती आहेत हे पती भिक्षा आणण्याकरता बाहेर गेलेले आहेत, तुम्हाला देण्यासारखी भिक्षा घरामध्ये काहीही नाहीये. माझे पती येतील, भिक्षा मागून चांगलं चांगलं धान्य आणतील, मग मी उत्तम अशा प्रकारचा स्वयंपाक करते आणि आपल्याला भिक्षा देते, तोपर्यंत आपण थांबा. तिच्या दारात एक म्हैस होती, परंतु ती म्हैस जन्मजात वांझ होती, गर्भधारणा तिला होत नव्हती. आता अतिशय म्हातारी झालेली ती, दात पडलेले, नाकात वेसण घातलेली, कारण तिला रेडा म्हणूनच ते पोसायचे. रोज लोक काय करायचे की माती आणण्याकरता, वाळू आणण्याकरता म्हणून ती जी गाडी असती त्या गाडीला त्या म्हशीला झुंपायचं आणि ते लोक घेऊन जायचे आणि त्यातून जे काही पैसे मिळतील त्यातून यांचा उदरनिर्वाह चालेल. परंतु त्या दिवशी काय झालं होतं तर काही काम नसल्यामुळं ही म्हैस घरातच होती, तिला कोणी नेलंच नाही. आणि नेलं नाही म्हटल्याबरोबर पैसे मिळाले नाहीत, पैसे मिळाले नाहीत म्हटल्यावर हा जो ब्राह्मण आहे हा ब्राह्मण भिक्षा मागण्याकरता म्हणून बाहेर गेला.
हा ब्राह्मण भिक्षा मागण्याकरता बाहेर गेलेला, ही पतिव्रता पत्नी घरात, तिनं सत्कार केला, महाराजांना बसवलं आणि महाराजांनी तिला विचारलं की तू वरो नाही म्हणजे घरात काहीही भिक्षा नाही आहे असं म्हणतेस, तू असं का म्हणतेस? तुझ्या दारात म्हैस असताना तू आम्हाला दूध का देत नाहीस भिक्षेला? दूध दे, आम्ही भिक्षा घेतो दुधाची आणि आम्ही संगमावर जातो अनुष्ठान करायला. तेव्हा ती म्हणते की महाराज, ही जी म्हैस आहे ही म्हैस आमच्यात लहानाची मोठी झाली, परंतु काही केल्या तिला गर्भधारणा होत नाही, वांज आहे, म्हणून रेडा म्हणूनच आम्ही तिला पोसतो. रोज लोक येतात, तिला घेऊन जातात वाळू ओढायला, माती ओढायला, आणि त्यातनं जे काही पैसे येतील त्यात आमचा चरितार्थ चालतो, उदरनिर्वाह चालतो. परंतु आज तिला कोणीच नेलेलं नाही आणि घरात पण काय नाही आहे, त्यामुळे भिक्षा मागण्याकरता म्हणून माझे पती बाहेर गेलेले आहेत. तेव्हा महाराजांनी तिला सांगितलं की अगं जा म्हटले, धार काढून आण दूध. ते तिनं ऐकलं आणि लगेच ती दोन भांडी घेऊन आली. दोन भांडी घेऊन आली, ती धार काढायला बसली आणि महाराजांनी अमृत दृष्टीनं त्या म्हशीकडे बघितलं आणि त्या ठिकाणी म्हशीनं धार द्यायला सुरुवात केली. बघता बघता दोन भांडी भरली दुधानं आणि ते ताबडतोब अग्नीवर तापवलं दूध आणि थोडंसं नेवल्यावर महाराजांना दुधाची भिक्षा दिली. महाराजांना अतिशय आनंद झाला, संतुष्ट झाले महाराज. आणि तिला असा वर दिला की भरपूर कन्यापुत्र तुमच्या घरी होतील, लक्ष्मी अखंड तुमच्या घरी राहील, पूर्ण जीवनभर तुम्ही सुख उपभोगाल आणि मृत्यूनंतर तुम्हाला उत्तम अशा प्रकारचं पद प्राप्त होईल, असा वर महाराजांनी दिला आणि महाराज संगमावर आले. महाराज संगमावर आले. थोड्या वेळानं पती भिक्षा मागून घरी आले आणि घरी आल्याबरोबर त्यानं ती दोन भांडी दुधाची बघितली आणि त्यानं आपल्या पत्नीला विचारलं की दूध कुठलं? तेव्हा तिनं सांगितलं की असे असे स्वामी महाराज आले आणि त्यांनी रागावून मला सांगितलं की जा म्हणले म्हशीचे धार काढून आण. आणि मी धार काढायला गेले आणि म्हशीनं धार दिली. दोन भांडी म्हणजे दोन पातेली दूध निघालं आणि तिनं ती दोन पातेली त्याला दाखवली दुधाची. तो म्हणतो नुसतं दृष्टीनं आमच्या घरातली ही जी वांज म्हैस आहे ती दूध द्यायला लागली, हे सामान्य नाही आहे. परमपुरुष म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा आहे. ब्रह्मा विष्णू महेशाचेच अवतार आहेत, त्रैमूर्ती भगवान दत्तात्रेयाचे आहेत.
आणि आपण चला दर्शनाला जाऊया म्हणून तो आणि त्याची पत्नी आरती हातात घेतली आणि दोघंजण दर्शन करण्याकरता म्हणून संगमावर आले. दोघांनी महाराजांची त्या ठिकाणी पूजा केली, महाराजांची मंगल आरती केली. महाराज पुन्हा संतुष्ट झाले, पुन्हा तोच वर महाराजांनी त्यांना दिला. आणि अशा तऱ्हेनं हा जो अध्याय आहे तो अध्याय या ठिकाणी पूर्ण होतो. वांज महिषीला दूध काढलं महाराजांनी आपल्या नजरेनं, महाराजांच्या नुसत्या नजरेनं ती वांज म्हैस दूध द्यायला लागली. असा हा अध्याय. आता या अध्यायावरचं थोडं चिंतन, थोडा अभ्यास. हा अध्याय आणि 18व्या अध्यायातला घेवड्याच्या शेंगाचा वेलाचा अध्याय हे दोन्ही एकसारखे आहेत. त्यांच्या घरी घेवड्याच्या शेंगाचा वेल होता, त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन, आणि यांच्या घरी वांज म्हैस आहे, हे यांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. दोघंही ब्राह्मण अशा प्रकारचे विद्वान आहेत, ज्ञानी आहेत. या 22व्या अध्यायात वांज म्हशीच्या घरचा तो जो मालक आहे त्याच्याबद्दल जास्त काही लिहिलेलं नाही आहे, तो ज्ञानी आहे असा उल्लेख केलेला नाही आहे. परंतु नामधारक <clears throat> या ब्राह्मणाला हस्तिनापूरच्या विदुरांची उपमा देतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण हस्तिनापूरला आले तेव्हा ते दुर्योधनाच्या राजवाड्यात भिक्षेला गेले नाहीत, जेवायला गेले नाहीत, तर ते विदुराच्या घरी गेले, कारण विदुर हा ज्ञानी भक्त आहे. तसं संपूर्ण 100 घरं आहेत ब्राह्मणांची, सगळे श्रीमंत आहेत. ते म्हणतायत की आमच्या घरी रोज पक्वान्न असतं, रोज वेगळ्या वेगळ्या भाज्या असतात, परंतु हे आमच्या घरी न येता या दरिद्री ब्राह्मणाकडे गेले. 4 चरणांची ओवी असते, त्या 4 चरणातल्या एका चरणानं हा ब्राह्मण कसा आहे त्याचं वर्णन केलं. ज्या अर्थी त्यांनी विदुराची उपमा याला दिली आहे त्या अर्थी तो निश्चितपणाने विद्वान असणार आहे, ज्ञानी असणार आहे. प्रपंचरहित परमार्थ असा हा सेवक आहे. प्रपंचरहित परमार्थ म्हणजे काय, काय सांगायचंय गुरुचरित्रकारांना? तर प्रपंचरहित म्हणजे प्रपंचात अनासक्त राहून परमार्थामध्ये आसक्त असणारा आहे. आपल्या प्रारब्धानं आपल्याला जे दारिद्र्य आलंय ते दारिद्र्य हा आनंदानं भोगणार आहे. त्याला हा माझं प्रारब्ध आहे हे मी भोगायलाच पाहिजे, अशा कर्तव्य भावनेनं तो ते दारिद्र्य भोगतोय. परंतु भिक्षा मागून आणून सुद्धा तो पंचमहायज्ञ करतोय. आपल्या दारातून कोणताही अतिथी विमुख जाऊ नये याकरता तो धडपडतो. आणि तसेच संस्कार या त्याच्या प्रिय पत्नीवर आहेत, पतिव्रता पत्नीवर आहेत. म्हणून हा जरी नसला तरी सुद्धा तिने काय केलंय की महाराजांना बसवून घेतलं, सत्कार केला, स्वागत केलं. नाहीतर गावात कुणालाच स्वामी महाराज माहित नाही आहेत, अनोळखी आहेत. परंतु अनोळखी असून सुद्धा आपल्या घरातून संन्यासी किंवा कोणीही अतिथी विमुख जाऊ नये याकरता ती धडपडणारी आहे. महाराज यांच्या घरीच का गेले? कारण असे भक्त महाराजांना फार आवडतात की जे प्रपंचरहित परमार्थ करणारे, प्रपंचात आसक्त असणारे कित्येक आहेत, परमार्थाकडे लक्षच नाही आहे अजिबात. जास्तीत जास्त उद्योग व्यवसाय करून जास्तीत जास्त नोकरीमध्ये जास्तीत जास्त पैसे कुठल्या का मार्गाने असेना, परंतु मिळवण्याकडे आज माणसाचा कल आहे. परंतु हा जो ब्राह्मण आहे हा ब्राह्मण प्रपंचात आहे, परंतु तो प्रपंचाबद्दल अनासक्त आहे, प्रपंचाची आसक्ती नाही आहे. जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे, जे प्रारब्धानं आपल्याला जे दारिद्र्य आलेलं आहे, तो दारिद्र्य तो आनंदानं भोगतोय, अप्रतिकारपूर्वक, त्याला प्रतिकार करत नाही तो. जी भिक्षा मिळेल ती भिक्षा, ज्या दिवशी म्हशीला घेऊन जातील वाळू ओढायला किंवा माती ओढायला घेऊन जातील तेव्हा त्याला पैसे मिळायचे, तेवढ्यात तो संतुष्टपणानं पंचमहायज्ञ करायचा. आणि ज्या दिवशी म्हशीला कोणी नेणार नाहीत त्या दिवशी गावात जाऊन कोरडी भिक्षा आणायची आणि त्यातून स्वयंपाक करून अतिथी पूजन करायचं. आणि असे जे भक्त आहेत हे भक्त महाराजांना अतिशय प्रिय आहेत, म्हणून इतर कुणाकडेही न जाता महाराज या घरात गेले. ही जी पतिव्रता आहे, ही जी पत्नी आहे, ही अत्यंत भक्ती आहे तिच्या मनामध्ये, अत्यंत श्रद्धा आहे. श्रद्धा काय आहे, भक्ती काय आहे असं मी म्हणतो, कारण ती जी म्हैस आहे ती म्हैस लहानपणापासूनच त्यांच्या घरी आहे आणि हिला नक्की माहित आहे की ही वांझ आहे, कधीही हिला गाभा राहिलेली नाही, कधीही गर्भधारणा झालेली नाही. आणि वृद्ध झालेली, दात सुद्धा आता तिचे पडलेले आहेत, नाकात वेसण घातलेली आहे, अशी म्हैस दूध कशी देईल असं तिने विचार केलेला नाही. स्वामी महाराजांनी सांगितलं जा धार काढ म्हटल्यावर ती ताबडतोब धार काढायला गेली. म्हणजे गुरूंच्या वर श्रद्धा किती आहे, गुरूंच्यावर विश्वास किती आहे, ह्याला म्हणतात भक्ती. कोणत्याही कामनेशिवाय निष्कामतेनं केलेला हा कर्मयोग आहे. निष्काम कर्मयोग असं याला म्हणतात. मागणी कुठलीही नाही आहे, परंतु धर्मानं आचरण करणारा हा ब्राह्मण आणि त्याची पत्नी आहे. ही ज्ञानोत्तर भक्ती म्हणतात त्याला. नुसतं ज्ञान असणं त्याचा काही उपयोग नाही, कोरडं ज्ञान, परंतु ते झालेलं ज्ञान माझ्या आचरणात आहे काय? जर आचरणात असेल तर त्या ज्ञानाला किंमत आहे. ज्ञान झाल्यानंतर परमेश्वरावर नितांत प्रेम, कुठल्याही कामनेशिवाय केलेलं प्रेम, केलेली भक्ती, त्याला ज्ञानोत्तर भक्ती असं म्हणतात. ही पतिव्रता जी आहे ही ज्ञानोत्तर भक्तीमध्ये आहे. या दोघांनाही ज्ञान आहे, म्हणूनच ते प्रपंचामध्ये आसक्त नाही आहेत, अनासक्त प्रपंचामध्ये राहून ते परमार्थ करतायत. आणि असे असल्यामुळं महाराजांनी सांगितल्याबरोबर ताबडतोब ती दूध काढायला गेली. कुठल्याही प्रकारचा तिच्या मनात शंका नाही आहे. ज्या अर्थी हे दूध काढ म्हणतात त्या अर्थी ती म्हैस दूध देणार, एवढा प्रचंड विश्वास, एवढी प्रचंड श्रद्धा सद्गुरूंच्यावर तिची आहे, म्हणून ती धार काढायला गेली. महाराजांनी ती भक्ती ओळखून त्यांच्यावर कृपा केली आणि कन्यापुत्र भरपूर होतील, धनधान्य घरामध्ये येईल, कायमस्वरूपी तुम्ही सुखी राहाल असा वर, असा आशीर्वाद त्या ब्राह्मणाला दिला. आणि त्याप्रमाणेच गुरुचरित्रकार सांगतात त्याप्रमाणेच झालं. त्याच्या घरामध्ये खूप धनधान्य आलं, मुलं बाळं झाली, संपूर्ण जीवन त्याचं सुखाचं झालं. सिद्ध नामधारकांना सांगतात की अशा प्रकारे महाराजांनी त्या ब्राह्मणावर कृपा करण्याकरता वांज महिषीला दूध, वांज महिषीवर कृपा केली आणि वांज महिषीचं दूध घेऊन महाराज संतुष्ट झाले. असा हा अध्याय 22वा, त्याचं चिंतन, याचा अभ्यास आपण केला. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये महाराजांनी पुढं लीला कशा कशा केल्या त्याचा थोडासा विचार, त्याचं थोडंसं चिंतन आपण करूया. या ठिकाणी मी थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.